ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सीबीडी सेक्टर आठ बी येथील डोंगर भागात असलेल्या धबधब्याच्या ठिकाणी पर्यटक जात असतात. मात्र वाट चुकल्याने तसेच पाणी वाढल्यास पर्यटक अडकण्याच्या घटना घडत असतात. त्यामुळे या ठिकाणी पावसाळ्यात पर्यटकांना बंदी घातली जाते. त्यानंतरही वेगवेगळ्या मार्गाने काही जण धबधब्यापर्यंत पोहोचतात. रविवारीही मुंबई नवी मुंबई परिसरातील काही जण त्या ठिकाणी पोलिसांची नजर चुकवून गेले होते. मात्र दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस सुरू होताच वाहत्या पाण्याचा प्रवाह वाढला. त्यामुळे धबधब्याच्या ठिकाणी तसेच मधल्या टप्प्यावर सुमारे पन्नास जण अडकून पडले. तर धुक्यासह मुसळधार पावसामुळे काही जण वाट चुकल्याने सगळ्यांची पाचावर धारण बसली. गतवर्षी देखील त्याच ठिकाणी काही पर्यटक अडकले होते. त्यामुळे यंदा हे ठिकाण पर्यटकांसाठी बंद करण्यात आले. त्यासाठी महापालिकेमार्फत या धबधब्याच्या मार्गावर तारेचे कुंपण घालण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. मात्र सलग सुरू असलेल्या पावसामुळे कामात अडथळा आल्याने कुंपण लागू शकलेले नाही. धबधब्याच्या ठिकाणी काही जण अडकल्याचे समजताच आपत्कालीन यंत्रणेचे पथक, अग्निशामक दल व पोलिसांनी तिथे धाव घेतली. यावेळी दोरीच्या सहाय्याने सुमारे पन्नास पर्यटकांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. तर बचाव कार्याची माहिती मिळताच महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनीही त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी अप्पर आयुक्त शिरीष आदरवाड, उपायुक्त शरद पवार, पोलीस उपनिरीक्षक गोविंद केंद्रे, रावसाहेब बोडखे उपस्थित होते.